आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shri Vitthal माऊली भक्तमंडळ हिरालाल रविवार पेठ नाशिक यांच्या वतीनं आषाढी एकादशी कार्यक्रम संपन्न. 22वे वर्ष असलेले श्री विठ्ठल माऊली भक्तमंडळ हिरालाल लेन नाशिक यांच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह आलेल्या भक्तांसाठी फराळ वाटप. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री विठ्ठल माऊली भक्तमंडळ हिरालाल रविवार पेठ नाशिक यांच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये श्री विठ्ठल माऊली मूर्ती अभिषेक, भक्तिगीत, श्रीराम महिला भजनी मंडळ आणि श्री गजानन महिला भजनी मंडळ, दुर्गा महिला भजनी मंडळ, श्रीकृष्ण आणि राधाकृष्ण महिला भजनी मंडळ यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम, फराळाचे वाटप, महाआरती आणि गजर कीर्तनाचा सोहळा माऊलीचा संपन्न. या प्रसंगी लक्ष्मीनारायण बडा मंदिर तपोवन नाशिकचे महंत राम सनेहीदासजी महाराज यांच्यासह नाशिक मध्यचे आमदार देवयानीताई फरांदे, पंतप्रधान योजनेचे राष्ट्रीय सचिव प्रशांत पाटील, श्रीरंग प्रभू, माजी महापौर विनायक पांडे, नगरसेविका आणि चलाताई खैरे, सुरेखाताई भोसले, जयवंतराव गायधनी, अर्जुन टिळे, प्रफुल्ल संचेती, बाळासाहेब भोसले, बबलू खैरे, सुरेश मारू यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आषाढी एकादशी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे राजूभाऊ दरगुडे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी मित्रमंडळ यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
विठ्ठल माऊली भक्त मंडळातर्फे आज हा जो एकादशीचा कार्यक्रम साजरा होत आहे, इथे असं जणू वाटतंय की प्रत्यक्ष प्रति पंढरपूरच निर्माण झालेलं आहे. कारण ही पांडुरंगाची मूर्ती सर्वांना इतकी प्रेरणा देते की जे प्रत्यक्षात पंढरपूरला जाऊ शकत नाही त्या लोकांना इथे त्या मूर्तीच्या रूपाने पांडुरंगाचं दर्शन होतं. आल्या गेलेल्या भक्तांचं इथे दर्शन होतं आणि सर्वांना एक आनंद आणि इथे प्रसादाचं वाटप होतं.
अनेक भक्त असे जे राजकारणी असो, सर्वसामान्य असो, सामाजिक कार्यकर्ते असो, सर्व इथं या पांडुरंगाच्या चरणी एकरूप होतात आणि सगळे एकमेकांना माऊली म्हणतात. माऊली म्हणजे जी माता पिता तुझ्यात आहे तीच माता पिता माझ्यात आहे. त्यामुळे अशा प्रति पंढरपूर आमचं जे हिरालाल गल्लीतले सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचे मी शतशः आभार मानते की ते सर्व आम्हाला एक प्रति पंढरपूरचं दर्शन इथे घडवतात. त्यामुळे रविवार पेठ भक्त मंडळांतर्फे सगळ्यांचे आलेल्या भक्तांचे मी हार्दिक स्वागत करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विठ्ठल माऊली भक्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा विठू माऊलीचा गजर या ठिकाणी दरवर्षी होत असतो आणि मंडळाचं हे 22वं वर्ष आहे. या सर्व आजूबाजूचे व्यापारी आणि सगळ्या रहिवाशांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होत असतो. नाशिककरांना मी विनंती करतो की त्यांनी ज्यांना पंढरपूरला जायला जमलं नसेल त्यांनी कृपया या विठुरायाचं दर्शन घेऊन पंढरपुरी तीरी आल्याचा भास झाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की त्यांनी या पंढरीच्या चरणी प्रार्थना करावी आणि असाच पाऊस या महाराष्ट्रावर बरसू दे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आषाढी एकादशी निमित्त रविवार कारंजा येथील मंडळाने अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हे त्यांचं 22वं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी या विठुरायाच्या चरणी नमन करण्यासाठी येथे सर्व येत असतो. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये येथे कार्यक्रम सुरू आहे. पावसाचा आनंद घेत सर्व भक्त मंडळी येथे विठुरायाचे नमन करण्यासाठी येत आहे. आपल्या महाराष्ट्राची परंपरा असलेला वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव हा आषाढी एकादशीचा असतो आणि तो उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण शहरांमध्ये आणि सर्व खेड्यापाड्यामध्ये उत्सव साजरा होत असतो. तोच उत्सव आपल्या नाशिक शहरामधील रविवार कारंजा येथे गेली 22 वर्ष अखंडपणे सुरू आहे आणि या कार्यक्रमाला येऊन आम्हाला खूप आनंद होत आहे. खूप भक्तिमय वातावरण येथे आज आहे.
माऊली भक्त मंडळ यांचे हे 22वे वर्ष आहे. दरवर्षी आमचं एक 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 मेंबर वाढून आमचं एक मोठं कुटुंबच झालं आहे. सर्वसामान्य असो, राजकारणी असो, इथे सगळे देवाच्या दारात सगळे धावत येतात. कोणाला बोलवायचीही गरज नसते. त्याच्यामुळे आमचं विठ्ठल सगळ्यांना पावतोच आणि नेहमी आम्ही अशीच वर्षानुवर्ष सेवा देत राहू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
विठ्ठल माऊली भक्त मंडळाचे हे 22वे वर्ष आहे. मी सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या भक्तांनी आमच्या विठ्ठलाच्या दर्शनाला यावं आणि आम्ही दरवर्षी 10,000 जणांना खिचडी वाटप करतो. विठू नामाचा गजर आज सकाळी 7 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत चालू होतो. आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी योगेश सोनगिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.